ते कसे पोहोचतील यासाठी आमची चर्चा झालेली आहे. सोशल मीडियावरही आमची वॉच आहे की सोशल मीडियावर जे र्युमर्स पसरवतात लोक, ते फार स्ट्रिक्टली आम्ही घेतोय. आमचे जो सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल आहे, त्याला सक्त सूचना देण्यात आलेली आहे की कोणीही कुठलेही प्रकारचे र्युमर्स किंवा असे व्हिडिओज किंवा कमेंट्स टाकले तर त्याच्या विरुद्ध आम्ही ॲक्शन घेणार आहे आणि केस पण रजिस्टर त्याच्या विरुद्ध होतील, हे आम्ही क्लिअरली सगळ्यांना सांगितलेलं आहे. म्हणून आपण जे सगळे युनिट्स आहेत त्यांनाही अलर्ट केलेलं आहे. आता जे जे आमचे मॉक ड्रिल्स आहेत दिवसात किंवा संध्याकाळच्या वेळेस आणि रात्रीची जे मॉक ड्रिल आहे, हे दोन्ही मॉक ड्रिल्स आम्ही सिरियसली घेणार आहे. दिवसामध्ये रिस्पॉन्स, हॉस्पिटल्सचा रिस्पॉन्स किंवा जे जे इन्स्टॉलेशन आहेत त्याच्यावर, हे सगळे आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओजच्या मार्फतीने जसा जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की आपण कसे लोकांपर्यंत पोहोचू आणि शाळा, कारण आता सध्या सुट्ट्या लागलेली आहे, तर आपल्याला डायरेक्टली जे सोशल मीडियाच्या मार्फतीने किंवा आपले मार्फतीने आपण त्याच्यापर्यंत पोहोचायचं आहे. रात्रीची वेळ ज्यावेळेस आपण नाईटच्या ब्लॅकआउटच्या ज्यावेळेस घेणार आहे, त्याच्यात कसे लाईट ऑफ करायचे आहे, कसे कर्टन्स वगैरे लावायचे आहे, कसे आतमध्ये लाईट्स ऑफ करायचे आहे आणि याचे पुढे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्या वेगळा एक SOP असतो, तेही आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. तर ह्याप्रमाणे आपली तयारी राहील. सायरन्सबद्दल जे आहे, सायरनचा फार मोठा रोल राहणार आहे. म्हणजे सायरन वाजलं तर आपल्याला काय करायचे आहे, तर तोही आपण सर्वांना त्याची एक SOP सारखा किंवा तुमचे मार्फतीने सायरन जर वाजला ते आपली ॲक्टिव्हिटी काय राहिली पाहिजे याच्यावर आम्ही सर्वांना सांगणार आहे. पब्लिक अवेअरनेस एक फार मोठा एक इश्यू राहणार आहे त्याच्यात आणि कम्युनिकेशन आणि पब्लिक अवेअरनेसमध्ये जास्तीत जास्त लोकांना जे आता चाललेलं आहे त्याच्याबद्दल आपण कसे जागरूक राहू, तर हे सगळं आपण सांगू. एवढं मला सांगायचं होतं. आणि जे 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 प्रोक्युरमेंट वगैरे करायचे, डिझास्टर मॅनेजमेंट कमिटी जी आहे, ज्याचे हेड जिल्हा अधिकारी आहे, तर ते त्याच्याबद्दल पुढची कारवाई करतीलच. परंतु आम्ही सगळे जे डिपार्टमेंट्स आहे सेम पेजवर आहे. आज सकाळी पण आम्ही पाचही झोन्समध्ये सकाळची वेळेस जवळपास 3:15 एक वाजता आम्ही एक ड्रिल्स घेतलेली आहे. आपला रिस्पॉन्स घेतला आहे, ते आपण सांगूनच केलेलं आहे, परंतु मिनिटाईज त्याला केलेलं आहे की जर काही घटना घडली तर आपल्याला काय काय करायचे आहे. तर आमचे जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांची आम्ही ऑलरेडी केली आहे आणि इतर डिपार्टमेंटमध्ये पण तशी जागरूकता आणि त्याची जे मुवमेंट राहील किंवा त्यांचे जे कारवाई राहणार आहे तेही करताय, असंही सगळे डिपार्टमेंटनी सकाळी सांगितलेलं आहे. ओव्हरऑल जे आपली तयारी पूर्ण आहे. असेन्शियल कमोडिटीजबद्दल पण सांगण्यात आला की काय काय असेन्शियल कमोडिटीज कमी होतील का, असं होतं का, ते हे जे याच्याबद्दलही क्लॅरिटी आहे की कुठल्याही प्रकारच्या असा नाही आहे. तर हे अननेसेसरी कोणी सांगू नये की पेट्रोल ची कमतरता आहे किंवा असं आहे तसं आहे, अशी अजिबात असं काहीच नाही. हे सकाळचे मुद्दे होते जे आपल्या डिस्कशनमध्ये आलेले आहे. पण हे सगळे असं एक क्लॅरिटी आहे आम्हाला सगळ्यांना आणि तुमचे मार्फतीने आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचायचे आहे, एवढं आम्हाला सांगायचं होतं.
सर, टोटल सायरन्स किती आहे?
याच्यामध्ये मेरी एक विनंती आहे, जसे कोविडमध्ये जे होतं त्याचप्रमाणे अफवावर तुम्ही कोणीच भरोसा करू नका. काही पण असेल न्यूज, तर मी ऑलरेडी आमच्या DIO ना सांगितलं आहे, कॉर्पोरेशनमधल्या PRO ना सांगितलं आहे की हम ऑफिशियली जर मला वाटलं की प्रत्येक अर्ध्या तासाला द्यायची प्रेस, मी अर्ध्या अर्ध्या तासाला मी प्रेस नोट देईल, पण आमचं ऑफिशियल आल्यावरच तुम्ही ते लाईव्ह करा किंवा हे करा. नाहीतर काय होईल, अननेसेसरी आता जर एखाद्या मीडियामध्ये आला की पेट्रोल फक्त 2च घंट्याचं पेट्रोल नागपूरमध्ये शिल्लक आहे, किसने बोला, की काय होते, मग ते लाईन लागतं पेट्रोल, मग तो इश्यू कन्वर्ट होतो लॉ अँड ऑर्डरमध्ये, बाबा झगडे होते, हे होते. तर माझी विनंती आहे की असं काहीच नाही आहे. तुम्हालाही ते बघत असाल तुम्ही की बऱ्या नागपूरमध्ये कसलाच विषय नाही, परंतु आपण प्रिपरेटरी करत आहोत, कारण होप फॉर the best आणि प्रिपेअर फॉर the worst जे आपण म्हणत असतो, काहीच होणार नाही, परंतु तरी आम्ही प्रिपरेशन आम्ही करत आहोत. त्यामुळे ऑलरेडी मी सकाळी माझ्या DI साहेबांना केलेलं आहे की कसं आणि TDM म्हणा की जरूरत पडली तर प्रत्येक अर्ध्या तासाला आम्ही तुम्हाला प्रेस देऊ. व्हॉट्सअपवर तुम्हाला ब्रॉडकास्ट ग्रुप आहेच, तर आम्ही तो फटाफट तुम्हाला देऊ. परंतु कोणत्याही तुम्हाला लाईव्ह करायचं आहे किंवा प्रेसमध्ये छापायचं आहे, 2 मिनिटं किंवा मला मी नाही उचलला मी मेसेज करतो. मला माझी तुम्हाला माहिती आहे की नाही उचलला तुम्हाला माहिती आहे, मी रिटर्न तुम्हाला 2 मिनिटामध्ये मेसेजचा रिप्लाय करतो. त्यामुळे विनंती आहे की अफवामुळे पॅनिक सिच्युएशन क्रिएट, पॅनिकमुळे न होणारा घटना नको घटायला. त्यामुळे एकच माझी विनंती आहे की there should be free flow of message, but that should be based on facts and truth. Thank you.
अजून एक मुद्दा.
सायरन्स किती आहे?